नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. एनसीबीकडून आंतरराज्य ड्रग तस्कर टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने आंतरराज्य ड्रग तस्कर टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत 1,75,00,000 रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे बळीराज सेनेच्या जनसंवाद दौऱ्यानिमित्ताने सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कुणबी समाजाची राज संघटना असलेल्या बळीराज सेनेनं कुणबी बहुसंख्य असलेल्या श्रीवर्धन मतदारसंघावर डोळा ठेवत माणगावमध्ये या दौऱ्याचं आयोजन केलं होतं. नाशिक जिल्ह्यात बहुतांश भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मात्र दुसरीकडे मनमाड परिसरात अद्यापही पाणी टंचाईची झळ सोसावी लागते. मनमाड परिसरातील वाघदर्डी धरण अद्यापही तळाशीच असल्याने मनमाडकरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. रायगड, रत्नागिरी, Pune आणि सातारा जिल्ह्याला हवामान खात्याने मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दिला असून रायगड, रत्नागिरी, Pune आणि सातारा जिल्ह्याला येलो अलर्ट दिलाय. नाशिक मुंबई महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. नाशिककडून ठाण्याकडे जाणाऱ्या वाशिंद ते पडघ्या दरम्यान मार्गावर जड वाहनांच्या लांबच लांब रांगा यामुळे लागल्या होत्या. याचा त्रास वाहन चालकांना करावा लागतोय. यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणांसह जिल्ह्यातील बहुतांश धरणे काठोकाठ भरली आहेत. त्यामुळे पुढील वर्षभराची शेती आणि पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये जलसाठा एकूण 94% पोहोचलाय. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने विश्रांतवाडीत गेलेल्या छापेमारीत 1 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. यावेळी पोलिसांनी श्रीनिवास गोदजे, रोहित बेंडे आणि निमिष अबनावे यांना तिघांना अटक केली आहे. ब्राझीलच्या साओ पाउलो राज्यातील एका निवासी भागात शुक्रवारी 62 जणांना घेऊन जाणारे विमान कोसळले. विमान कंपनीने जारी केलेल्या निवेदनात सर्व प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याचं म्हटलं गेलंय. हिमाचल प्रदेशात सुरू असलेल्या पावसामुळे भूस्खलन आणि पुरामुळे किमान 128 रस्ते बंद झाले आहेत. हवामान खात्याने शनिवारी विविध ठिकाणी गडगडाट आणि मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय.
नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात प्रतिदिनी 4 मिलीमीटर तर नंदुरबार जिल्ह्यात 8 मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग जळगाव जिल्ह्यात 21 मिलीमीटर, नंदुरबार जिल्ह्यात ताशी 25 किलोमीटर, नाशिक व धुळे जिल्ह्यात ताशी 26 ते 28 किलोमीटर राहील अशी माहिती देण्यात आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील डेगवे तांबोळी गावातील शासकीय जंगलात खैरतोड केल्याप्रकरणी तळवडेमधील दोघांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत कटर मशीन, बॅटरी दुचाकी आणि तोडलेले लाकूड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूर येथील तब्बल 6 वाड्यांना जोडणारा फुटब्रिज जवळील पुराच्या पाण्यामुळे वाहून गेलाय. मध्यभागी भलमोठं त्याला भगदाड पडलंय. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील फुटब्रिज पुलाच्या पलीकडे हळदीचे नेरूर गावामधील मधलीवाडी, देऊळवाडी, सुतारवाडी, कुंदनवाडी, हरिजनवाडी, पाल आणि मळई असा गावाचा अर्धा भाग वसलाय. सुमारे 22 वर्षांपूर्वी या ठिकाणी लोकांची बारामाही वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून कमी उंचीचा पूल बांधण्यात आला होता. तात्काळ पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी लोकांनी केली आहे. मुंबई गोवा महामार्ग हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. त्यामध्ये सिंधुदुर्गमधील महामार्ग सुस्थितीत होता. मात्र आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील झाराप ते पत्रादेवी दरम्यान रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली पाहायला मिळते. साधारण 30 ते 40 किलोमीटर महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले तर काही ठिकाणी डांबर वाहून गेले. प्रादेशिक परिवहन कार्यालयाने नागपुरातील बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. त्याअंतर्गत 1530 बेशिस्त वाहन चालकांचा परवाना निलंबित करण्यात आलाय. परवाना निलंबित असताना वाहन चालक वाहन चालवताना दिसून आल्यास या वाहन चालकांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्रात बंदी असलेल्या गोव्याच्या दारूची आलिशान सफारी गाडीतून तस्करी करणाऱ्या 3 जणांना उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतले. शिवाय त्यांच्याकडून 1,20,000 रुपयांच्या 240 दारूच्या बाटल्या, सफारी कार, दुचाकी आणि मोबाईल असा एकूण 8,05,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं 2030 नव्या घरांची नुकतीच लॉटरी जाहीर केली असून त्याची नोंदणी 8 तारखेपासून सुरू झाली होती. म्हाडानं तयार केलेल्या नव्या ॲपमधून हे अर्ज सादर करण्याचं आवाहन म्हाडाकडून इच्छुक नागरिकांना करण्यात आलंय. पण त्याची नोंदणी सुरू होताच ॲपमध्ये बिघाड झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
यंत्रामागचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या मालेगावमधील पॉलिस्टर यंत्रमागचा खडखडाट आजपासून 8 दिवस बंद असणार आहे. गेल्या 1.5 वर्षापासून तयार होणाऱ्या पॉलिस्टर कपड्याचे दर खाली आले आहेत. मजुरीचे, विजेचे दर, माल वाहतुकीचा खर्च दुपटीने वाढलाय. मात्र तयार होणाऱ्या या कापडाला 7 रुपयेपेक्षा जास्त दर मिळत नसल्याने मालाला फारसा उठाव नाहीये. त्यामुळे पॉलिस्टर कापडाची निर्मिती करणं अवघड झाल्यानं मालेगावमधील यंत्रमाग धारकांनी यंत्रमाग बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. चांदवड तालुक्यातील शिंगवे परिसरात बाजरी पीक धोक्यात आलंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. मध्य रेल्वेने माटुंगा ते मुलुंड आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी वांद्रे स्थानकात उद्या रविवारी मेगा ब्लॉक घोषित केलाय. ब्लॉक वेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येते. त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द राहणार असून काही लोकल फेऱ्या विलंबाने धावणार आहेत. महाविद्यालयाच्या आवारात हिजाब, बुरखा, टोपी आणि नकाब परिधान करण्यास बंदी घालण्यात आली आहे. मुंबईतील एका शैक्षणिक संस्थेच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी स्थगिती दिली. या देशात अनेक धर्म आहेत, ते तुम्हाला स्वातंत्र्याला इतकी वर्षे लोटल्यानंतर आता लक्षात आले आहेत, अशा शब्दात महाविद्यालयावर ताशेरे ओढतानाच अशा प्रकारे टिळा टिकली लावणाऱ्यांवरही बंदी आणणार का, असा प्रश्न न्यायालयाने व्यक्त केला.